फडणवीस म्हणतात की भाजपला स्वबळावर सत्ता येण्याची स्थिती नसल्यामुळे एकनाथ शिंदे यांना सोबत घेण्याचा निर्णय घेण्यात आला. तरी दोघांच्या मताची टक्केवारी लोकसभा निवडणुकीत कमी असल्यामुळे अजित पवारांना देखील सोबत घेतलं.
येणारी विधानसभा ही महायुतीमध्ये आम्ही सर्वजण मिळून लढणार आहोत. आता महाराष्ट्रामध्ये कोणत्याही एका पक्षाचं सरकार येण्याची चिन्ह कुठेच दिसत नाही. म्हणून युतीमध्ये जेवढे पक्ष सहभागी होतील त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आणि त्यांना सन्मानानं जागा वाटप करून ही विधानसभेची निवडणूक लढवण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो मला वाटतं या महाराष्ट्राच्या जनतेला अभिप्रेत असलेला निर्णय. म्हणून येणारी सत्ता ही महायुतीची असणार एवढं मात्र नक्की आहे.
पुढे ते म्हणाले की फडणवीस म्हणाले की लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपच्या सर्व प्रमुख नेत्यांची बैठक झाली, ज्यामध्ये आकलन करण्यात आलं आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये देखील अजित पवारांना सोबत घेऊनच महायुती पुढे जाणार असल्याचं ते म्हणतात.
लोकसभेच्या वेळेला जे काही मताचं ध्रुवीकरण झालं किंवा मतं जे काही विभागले गेली त्यामुळं आघाडीच्या लोकांना जो काही थोडासा बहुत आनंद देण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळं आता सावधतेचे पावलं म्हणून ही महायुती सगळ्याला बरोबर घेऊन ही निवडणूक लढते. यामध्ये मला वाटतं योग्य निर्णय भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीने घेतलेला आहे.
पुढे फडणवीस म्हणतात की राजकीय पक्षांचे लोक मला टार्गेट करताय, मात्र मी प्रतिक्रिया देत नाही. इतिहास शिव्या लक्षात ठेवण्याचा नाही तर कर्तृत्व लक्षात ठेवण्याचा आहे. जेव्हा योजनांचं मूल्यमापन होईल तेव्हा माझं नाव घेतलं जाईल.
देवेंद्र फडणवीसांना काही लोक जरी टार्गेट करत असले तर देवेंद्र फडणवीसांची काम करण्याची एक पद्धत आहे, म्हणून त्या पद्धतीने ते काम करतायत आणि त्यावर त्यांनी भाष्य केलं. इतर आणखी अनेक आणि वेगळं भाष्य करण्याची आता आवश्यकता नाही.
अजित पवारांच्या येवल्यातील बैठकीतली इनसाइड बातमी समोर आली आहे. ते म्हणतात की मोदींनी पवारांवर काही बोलू नये अशी विनंती केली होती, मात्र त्यानंतर अजितदादांनी हे म्हटलं की
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व पाहुणे आणि कर्मचाऱ्यांना तसेच अधिकारी यांना विनंती आहे की त्यांनी
मोदींनी भटकती आत्मा टीका केल्यानंतर जो काही लोकसभा निवडणुकीत फटका बसल्याचं ते म्हणतात.
ते झालेली गोष्ट आता विसरून जा.
थोड्या वेळातच कार्यक्रमास सुरुवात होणार आहे, तरी आपण
आता येणारी विधानसभा हे आमचं टार्गेट असणार आहे.
अजितदादा महाराष्ट्राच्या तिजोरीवरील लागलेली गुलाबी आळी आहे अशा शब्दात नाना पटोले अजितदादांवर टीका करताय.
स्थान ग्रहण.
गुलाबी जॅकेटवरती त्यांनी टीका केली.
मुळामध्ये काँग्रेसला या महायुतीने जे काही योजना जाहीर केल्या आहेत त्यावर पोटसूळ उठलेला आहे. मग माझी लाडकी बहीण योजना असेल याला त्यांचा विरोध आहे. आज महाराष्ट्रातील लाखो बहिणी आज या योजनेचा फायदा घेतात, बेरोजगार फायदा घेतात आणि वयोवृद्ध फायदा घेतात. या सगळ्या योजना महायुतीने आणल्यामुळं हे फक्त टीका आणि टीका करण्याचं काम करतायत.
तर या ठिकाणी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. पुनश्च सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं.
महायुतीचा जो कारभार आहे तो आता लोकांनी ॲक्सेप्ट केलेला, लोक त्याला प्रतिसाद देत आहेत. म्हणून नाना पटोले असतील किंवा इतर सर्वजण आहे, एक कलमी कार्यक्रम महायुतीला विरोध करणे,
अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटवरून अंजली दमानिया म्हणतात की केवळ गुलाबी जॅकेट घातल्यामुळे वाल्याचं वाल्मिकी होत नाही असं ट्विट त्यांनी केलं.
मी यावर भाष्य करणार नाही.
अमित शहा यांच्या हाती ईडीची छडी असेपर्यंत गेलेल्या पक्षात शहा बाजूला झाले की अमोल कोल्हेंना पक्षप्रवेशासाठी फोन येतील असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय.
जयंत पाटलाला माहिती आहे की आपल्याला त्यांना पक्षप्रवेश कधी घ्यायचा आहे. जयंत पाटील काय तिथं समाधानी नाहीत. रोहित पवार रोज त्यांची चड्डी ओढतायत आणि जयंत पाटील हे मुकाट्याने सहन करतायत. म्हणून त्यांनी जास्त यावर भाष्य करणं मला वाटतं त्यांच्यासाठी योग्य नाही.
विधानसभा लढवायची असल्यास अपक्ष उमेदवार उभं करणार असल्याचं वक्तव्य मनोज जरांगे यांनी केलं. 18 ऑगस्ट रोजी होणाऱ्या बैठकीमध्ये त्याचा निर्णय होणार आहे.
मग जरांगे पाटलांनी त्यांचं एक आंदोलन वेगळं चालवलेलं आहे. त्यांना काय योग्य वाटतं, त्यांनी काय करावं हा त्याचा वैयक्तिक निर्णय आणि घटनेने प्रत्येकाला हा अधिकार दिलेला आहे.
सर्वांना परत एकदा विनंती करते की त्यांनी आपण सभामंडपामध्ये आपलं स्थान ग्रहण करावं.
म्हणून या येणाऱ्या विधानसभेमध्ये कोण कोणत्या पक्षातर्फे लढेल, कोण अपक्ष म्हणून लढेल, कोण स्वतःचा पक्ष काढेल, या सगळ्या गोष्टी काही दिवसात क्लिअर होतील.
थोड्याच वेळामध्ये भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
आणि म्हणून त्यांना सुद्धा आमचा विरोध कुणाला करण्याची काही गरज नाही.
माननीय मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे.
लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलाय, त्याचा वापर प्रत्येकजण करतोय.
एनडीए सरकार कधी पडेल याचा नेम नाही, जयंत पाटील यांचं वक्तव्य. नितीश कुमार आणि चंद्रबाबू कधी कुणासोबत 5 वर्ष एकत्र राहिलेले नाही, त्यामुळे हे.
जयंत पाटील आता भविष्यवाणी करायला आले, भविष्यकार झालेले आहे, त्यावर आता जास्त चर्चा करणं योग्य नाहीये. जयंत पाटलांनी स्वतःचा पक्ष सांभाळा. चल, ओके.